निधी, ए बेटा निधी, इकडे इकडे खेळ बरं, तिकडे नको खेळू बरं. हा, इकडे खेळ, माझ्यासमोर खेळ. तू जेवली का बा?
आप्पाजी, मगाशीच जेवली मी, मला ना भूक नाही आता. तुम्ही जेवता का? मी तुम्हाला जेवायला वाढून देऊ? देऊ का आप्पाजी तुम्हाला जेवायला वाढून?
हा? <laughs> नाही नाही, जेवायला नाही पाहिजे मला. आता येते, आई येते, आजी येते, मामा आले की मग आपण जेवू समजा जण ते राहिले ना जेवायचे. तू काही जेवली बा? ते झाकलं बा मग समजा, नाही तर उघडच टाकशे.
नाही, मी मम्मी जायच्या पहिलेच जेवली ना, मम्मीनेच दिलं मला जेवायला. मम्मीने मग सगळं झाकून ठेवलं असेल, मला नाही माहिती, पण मम्मीनेच दिलं मला.
बरं बरं, तुझी आजी तर येतो म्हणे हो बाई आज, काय माहित येते का तर. बाबाचा फोन आलता तोल्या.
हो, माझे पप्पा पण येणार, आजी पण येते का? अरे बा, मला माहितीच नव्हतं.
अरे ते आले वाटते, तो पप्पाचीच तर गाडी दिसते बाई हे.
हा पप्पा.
<laughs> आत्ताच नाव काढलं, आत्ताच आठवण आली मला की पाहुण्याचा फोन आलता, येतो न आले ना, ये हो बाई.
ना निघता निघता जरसा उशीरच झाला.
आजी, मग तू एकखट्टा का नाही निघाली? निघता निघता म्हणजे हळूहळू निघाली का तू आता थोडीशी, मग थोड्या वेळानं थोडीशी, मग थोड्या वेळानं थोडीशी, असं थोडं थोडं करून निघाली का तू घराच्या बाहेर? म्हणून उशीर झाला निघता निघता. एकदाचीच का नाही निघून गेली?
अहो म्या डोक्षेचे निघता निघता म्हणजे बोलायची गोष्ट झाली ते.
<laughs> या पाहुणे बा. हा, काय नाही ते.
पप्पा.
हा का पाणी येते पण तरी बापा काय गरमा होते. मी आता मंगेशले म्हटलं एसीच लाव म्हटलं बाबा गाडीत, तो म्हणे ॲव्हरेज कमी देते गाडी, एसी लावला की. मी म्हणलं देऊ दे त्याला तर का पैसा का उरार घेऊन जायला लागते का? जीवाले आराम नाही न काय करता? हा सुख नाही जीवाले नाग लावा इस्टेटले. म्या म्हणलं घरापासून एसी लाव, ओतीच बंद केला.
हो गरमी लय आहे, ऊनही तापून राहिलं ना, कसंच कसंच झालं, पाणी येते ऊनही तापते. <laughs> आता तर पावसाळा लागायला पैसा आज आता मागच्या वर्षी आमचे पेरणं झालते म्हटलं जवळ पा, आता लोक आता औंधा तर पहिले पाणी आलं मे महिन्यात, आणि आता पाणीच नाही येऊन राहिलं. काय आता तर काय कोणी येते का, किती दिवसाची खरपट राहते काय सांगा बापा हे. नाही तर मागच्या वर्षी म्हणलं आमचे मालच पेरणं 8 तारखेच होतो. हो, 8 जूनले मी पेरलो होतो मागच्या वर्षी. हो ना, यंदा उशिराच लागतो पेरणाईले आता.
बाबा कुठे गेली तुझी माय, कुठे गेली तुझी आजी, कुठे गेली? आवाज नाही केला का त्याले दोघी मायले केली मी आली म्हणून? हा काही इतक्या कामात आहेत का काही? मी आली त्याला की दारा लोक येऊ शकत नाहीत.
माझी मम्मी, आजी आणि मामा शॉपिंग करायला गेले बाहेर. आता माझ्या मामाचं साक्षगंध आहे ना, एंगेजमेंट, तर मग मामीसाठी साडी आणायला गेले.
माय बाई का हो फोन केलता तरी येऊन राहिलं म्हणून? आजच येईल मुहूर्त काढायचा होता का जायचा? हा येऊन राहिली मी तर माहित नव्हतं का वहिनीले? हा मग दोघं बहीण भाऊ जाते ते पिंकीन कुमार जाता. वहिनीचं काय काम होतं? वहिनीनं घरी नाही राहायला पाहिजे का? आता मी येऊन राहील तिथं अशा करतात मग, म्हणून तर मग मला या नाही वाटत.
अरे बाई, ते निघून गेले, त्या पाहुण्याचा फोन आलता आता. लवकरच गेले ते. काही सामान घ्यायचं होते, बारको चिरको ते काही आता आता कुकाले जायची तयारी. ते पोरीचं काही सामान घ्यायचं होतं, काही साडी घ्यायची होती, अजून काही बारको चिरको होतं ते घेणं. मग ते सकाळून लवकरच गेले बाई, त्याच्या उपर पाहुण्याचा फोन आला.
तुम्ही तर हमेशा झाक झाकत जा फक्त बायकोचे. चल माय बाई, परपट्ट्यासारखं आलो आता घरात जा, हातानच पाणी घेऊन हात पाय धुवा म्हणलं. आता भावाच्या घरी चाललो, इवायाच्या घरी चाललो, डब्बल नाता हाय. भाव जाई तर म्हटलं आता दारातच उभी राहीन, पित्तळीचं गंगाई घेऊन हात पाय धुवाले मले. भाव जायचा तर माय पत्ता नाही. जातो माय बाई, घेतो हातानच पाणी आणि धुतो हात पाय. आता काय करावं माय, आली मोठ्या यानं अपमान करून घ्यायले. काजातलं घ्या लागते भाऊ पाणी.
थांब बाई, मी देतो. जवळ बा, चल ना, हात पाय धु ना तुम्ही बी. हो, मी बसतो थोड्या वेळ, मग धुतो हात पाय. बरं बरं, बसा. अति बसा ना, अति बसा, नाही तर अंदर जा. निधी, जा कूलर लाव आपा बाबाले बसाले. नाही नाही नाही, कूलर नका लावू सध्याच, राहू द्या. मी थोडा वेळ बसतो ना, हातपाय धुतो मग. हे बरेच वेळचे गेले का? हो, लवकरच गेले ते, 10 वाजताच गेले करून. म्हणून दुकान उघडली की बस लवकर लवकर सामान घेतलं घरी, उन्हाचं जसं. घ्या, काय बघायचंय? लाचा, शालू, बनारसी, सिल्क, पैठणी, कॉटन, सिंथेटिक मध्ये सुद्धा खूप स्टॉक अवेलेबल आहे.
नाही, सिंथेटिक नका दाखवू. अशी कुकाले द्या लागते साडी, अशी दाखवा आई. बनारसीमधून दाखवा.
अच्छा, बनारसी पॅटर्न, ठीक आहे.
बनारसी काय मग, प्युअर पैठणी घे ना, साजरी पैठणी साजरी लागते, हिरव्या रंगाची मस्त पैठणी घे ना तिले. हा, पैठणी ना कशी मस्त दिसते. हा, त्या हिचं लग्न झालं की नाही आपल्या मोनाचं, तर तिच्या सासरच्या पैठणीच आणली होती कुकाले. पैठणी, तोरड्या, नेकलेस आणला होता माय. ते गिफ्ट आणलं होतं बाई, एवढं मोठं पॅक करून होतं बाई, त्याच्यात काही काही होतं म्हणे, लाली लिपस्टिक आणि काय चॉकलेटही होते ना. सांग माय आता का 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 लहान होय का, लहान लेकरू आहे का ते पोरगी चॉकलेट द्यायला बाई? चॉकलेटच होते बाई त्याच्यात. आम्ही तर धूम हसू बहिणी रा. ओ माय, लहान चुकली नाही, मोठे मोठे चॉकलेट होते बाई. आणि ते ते शेंटची तर माय बाई एवढी मोठी बॉटल होती, लागे घड्याळ होता, अजून बाई टिकल्यान पिण्यान हे होतं बाई. समज असं मोठंच्या मोठं पाटीच होती, आणली होती बाई त्यानं भरून आणि त्याच्यावर लागे असा कागद लावेल होता चमचम्या. हो हो आई, आजकाल देतातच सगळं. आपणही घेऊया ना, पहिले साडी घेऊन घेऊ, मग त्या मॅचिंगच्या बांगड्या वगैरे, चप्पल देतात आई, सगळंच देतात. आणि लग्नात असते बाय चप्पल, आता काल द्यायला लागते काही खर्च करणं.
हे बाय पिंकी, तो हिशोबाने घे सगळं हा. आईच्या नको नादी लागू, आईला काही समजत नाही. आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे.
घेतो ना कुमार, मी सगळं बरोबर घेतो. तू खाली जाणार नाही तर मग खाली तुझा ड्रेस पाहून घे ना.
नाही नाही, <laughs> सोबतच जाऊ ना.
ठीक आहे.
मॅचिंग मॅचिंग घेतो ना. तिची साडी जशी पिंकी पसंत करीन त्याच्यातूनच ड्रेस घेतो.
हा, दाखवून द्या दादा, तुम्ही बनारसीमधून दाखवून द्या काही आणि काही ना पैठणीतूनही दाखवाल.
ठीक आहे, 4-5 हजारापर्यंत.
हो, 4 पर्यंत दाखवून द्या, 4. बाय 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 बाय, एवढी कुकाची साडी महाग असते का पिंकी? हा, 4000ची साडीच घेशील, वदरलं केवढंच होईन बाय बाय. हा काका काका, 10,000चं का त्या पूर्वी हातात देतो का काही? आणि त्याच्यापेक्षा तर बाय बाई सोनं घ्यायला पुरते. हा, नाव तरी होते माय, हे घेतलं ते घेतलं. हे काय व, कपडे फाटतात असून ते काय माय देतो म्हणतो, ते बी वदर मुठ सारी अमकन ढमक. हा, फुकटचा पैसा वाया गमावणं, त्याच्यापेक्षा ठोकी एखादी वस्तू दे तिले. हा, चांदीचं काही दे, कामात पडीन, आयुष्यभर जे तर राहीन. हे काय व माय, 4000ची साडी सकाळी फाटली की गेले गेले 4000 पाण्यात. नाही बापा भाऊ, 1000-1200 लोक दाखवा साजरे. आई, 1000-1200 पण तर कसं आता चांगली भेटते का तिला? कुंकाल पाहिजे ना.
आई, तू इथं बस बरं, इथं ये, या स्टुलावर बस.
आता पाहतो ना मी साडी.
नाही, तू लय वेळ उभी नको राहू, तुला चक्कर की करीन. बस बरं ती स्टुलावर, मी आणि पिंकी पाहतो. बस तू अति शांततेनं. पाणी गिनी पेतं काय? काही थंड गिंड मागू का?
काही नाही पाहिजे मला थंड गेंड, तशीच तर माझी एसी चालू आहे साजरी, याच्यात थंडगार आहे.
बस मग बस. पिंकी, चांगली घे साडी, आईचं नको ऐकू, आईले काय आहे.
घेतो ना बापा, मला तर वाटून राहिलं कुमार. हा, त्याच्या यायला लागत होतं एकट्यानं. तू तर साजरी आणत होता 15,000ची, मी तरी 4-5 हजाराचीच घेईन बापा.
ओय, ते हे घेतलं होतं आईनं ते करंडा, तो काय ठेवला?
अरे तो वरून द्यायला लागते, ओटीत द्यायला लागते, तू नको टेन्शन घेऊ, भरतो मी सगळं आठवणी आठवणीनं. तर ती काय बसला रे, खाली बसणं जरा करू लाग ना, कागद जुळला.
बरे काय येते व त्यातलं कर ना तू आणून द्यायचं असेल तर सांग, मी आणून देतो अजून काही. ते हे घेतलं का नारळ? हा, नारळ घेतलं, ते वटीत द्यायला लागते नाही.
कमाल आहे बाई, बाईपेक्षा साधं समजते बाई आमच्या कुमारले तर.
काही बोलतं का व? दे, मी बसणार नाही मग, मी चाललो बाहेर.
<laughs> बस बस बस, अरे मा टाइमपास होते, आठवण आठवणीने दे मला. काय काय आणलं त्या दिवशी?
ते परडी कर ना तयार, तू म्हणस ना ते परडी तयार करतो ते गिफ्टची.
हो, ते वेगळंच वेगळीच करतो ना, ते वेगळी देता येते. मग हे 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 असं द्यायचं आणि ते ते पण द्यावं लागेल. त्याला डबेच आणावं लागत होते का रे?
मग ते त्या दिवशी कोणी ठरवलं? चल मग आज चालतं काय, चल घेऊन येऊ. काय पाहिजे डबे?
का आले नाही पाहिजे घेते, काही नसते बा पिंके, डबे गिबे उगाच खर्च करणं. बस झाला, त्याच्यात दिला चालतात.
आईले ना फक्त खर्च दिसते, इम्प्रेशन डाऊन करते आई हे छोट्या छोट्या गोष्टी.
अपोरी, हे साडी तर तीच ठेवली. हे साडी नाही का पॅक कर लागत त्याच्यात? अरे पाय, त्याला म्हणून राहिली ना आठवणी आठवणी इथं आण म्हणून सगळं. मी दाखवते साडी. आणि ती तिच्या आईची साडी वेगळी द्यायला लागेल ना त्या शिदुरीवरची. आपल्या इकडची शिदुरी असते नाही? हो, मग काय तर कुकाची तेही आपल्याला देते ना, आपल्याला तेल द्यायला लागते. हो, मग ती त्या दिवशी ते गुलाबी घेतली ना त्या बाईसाठी साडी, मग ती त्याच्या आईच्या शिदुरीवर देतो. हो, आणि हे पोरीची, हिच्यात बांधणे पोरीची. माय बाय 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 बाय, हे एवढं मोठं सामान काय काय माहिती, हे द्यायला लागतं का एवढं मोठं? हो, आणि आणखी पॅक राहिलं करायचं काही, तिचं गिफ्ट पॅक राहिलं करायचं. मा बाय, चप्पल सुकत घेतलं का लागे? माय बाय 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 बाय, एवढं मोठं. आणि माय साडी लय साजरी आहे, पाहू द्या वहिनी. हा पाहा ना बाई. हे घेतली नाही, बरी आहे. केवढ्याची आहे? 500-600ची असेल नाही? 5000ची आहे त्या आई ते साडी. माय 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 माय, 5000ची एकच? माय bye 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 bye, एवढा खर्च आणि एवढं मोठं, हे एवढं मोठं देऊन राहिले ना, अजूनही काय पॅक राहिलंच म्हणता करायचं. माय बाई, आता पोराच्या बाबतीला समजून राहिला तो आईले, पोरीच्या बाबती नाही कळलं काही. आमच्या घरी तर असं काहीच नाही आलं बाई. पोराले जे द्यायचं होतं ते दिलं मग आम्ही जवळ बोले बी दिलं नाही का? असं होतं का काही एवढं? आई, हे पोरीले देत असतात, म्हणजे तुम्ही मला द्यायला पाहिजे होतं. तुमच्या इकडून तर काहीच नव्हतं आलं. एक साडी आलती बा फक्त, नाही चोरड्या नाही, चप्पल नाही, घड्याळ नाही, तर दुसरं काही नाही, काहीच नाही. साडी अशीच होती 300-400 रुपयाची. हे सगळं तुम्ही द्यायला पाहिजे होतं मला, हे आमच्या घरी यायला पाहिजे होतं एवढं. पोरीले, आपण पोरीले देऊन राहिलो, पोराले नाही. मला काही ना माहिती आहे, एवढं एवढा हिटगेपणा नव्हता माहिती त्या काळात. आता लयच आलं माय बाई, उत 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 उत. एवढं होतं का काही? का होईनी आपल्या बाबतीत तरी होतं का असं काही? <laughs> नव्हतं काही, असं नव्हतंच काही. आता हाय हौस आहे लोकायले करायची खराब, मग काय तर साजरा आहे. जाऊन जाऊन कुठे चाललं ते पोरगी आपल्याच घरी घेऊन येईन. <laughs> कुठे काय लोकांच्या घरी चाललं का? द्या द्या, मोठ्या मनानं द्या, नाव निघते. काय माय बाई, मीच तोंडावर पडली होती. हो माय, हे पोरीले द्यायला लागते म्हणजे मला या पिंकीले द्यायला लागलं असतं, हिच्या मायले द्यायला लागलं असतं. मी काय नाही देऊ? बरं, तसं मला काही मन असं खोटं मन नाही, मा द्यायला लय मोठं मन आहे, पण उगाच कुठे कुठे खर्च करणं मला आवडत नाही. पैशाची इज्जत केली पाहिजे. मग काय आहे तर पैसा आहे म्हणून का उधळाव का? नाही माय बाई, जपून वापराव, लक्ष्मी व्हायते. म्हणून म्या दिलं नाही पिंकीले, नाही तर मी बी देत होती. मग हे तर माय टपरन टापर देतात, मी तर सोन्या चांदीचं देत होती. हिरे मोती द्यायला मागं पुढे नाही करत मी, पैसाच तेवढा आहे माझं. मन नाही ना पण द्यायला.
भल्ली आहे बाई ये माई सून तू उलशिक मुकी नाही राहत माय बाई. फालतू माझ्या तोंडावर पडायचं धन काले आली माय होती मी. म्या म्हणलं साजरा आता मग भाऊजाले काचल कुचल करतो होती तर बाई उलटच पडलो. चालली बाई मी. अहो बाई पाहत खरी काय काय बांधलं तर. बांधा बांधा सगळं बांधा, मग चांगलं चांगलं बांधा, मग नाव निघते. असं तसं नका बांधू खोटं खोटं, अन हलकं फुलकं तर अजिबात नका बांधू बाई, चांगलं बांधा. मी येतोच ना पायाले. चल माय बाई उगाच आपली शकून घ्या. भल्ली तो या त्या तर उलशिक मुकी नाही राहत बरं बाई. हा काही दिलं नाही माले केले आणि लोकांच्या भरोशावर भरलं पाहिजे निरा.
जाऊ दे ना आई, तू काऊन डोकं खात राहतो? इकडं पाय पहिले, जे काय करायचं ते कर पहिले.
झाले ना बापा सगळं, तुला बायकोले सगळं घेतलं ना, अजून तर काय तिथंच काही नाही तरी एवढं डोकं खातं. बायको झाल्यावर तर काय करशील काय सांगा, का तिच्या मागे पुढे मागे पुढे नाचशील तर.